तर लाडक्या ताईंनो, येत्या 24 तासात तुमचा निर्णय होणार असल्याची माहिती समोर येत आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याचा GR हा नोव्हेंबरच्या महिन्यातच येणं अपेक्षित होतं. त्याचसोबत नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण सुद्धा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात होणार असल्याची माहिती समोर येत होती. पण लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा महिना आता पूर्णपणे निघून गेला. त्यानंतर डिसेंबरचा महिना सुद्धा सुरुवात झालेला आहे आणि डिसेंबरच्या 3 तारखेला आचारसंहिता ही संपणार होती आणि त्यानंतर एक GR प्रसिद्ध करून लाडकी बहीण योजनेचं वितरण हे होणार होतं. पण लाडक्या ताईंनो, वितरणाला विलंब होणार असल्याचे काही व्हिडिओ समोर येत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्या संबंधित माहिती पाहणार आहोत की नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे कधी होणार आहे, GR कधी येणार, त्याचसोबत लाडक्या बहिणींना नोव्हेंबरच्या महिन्यासोबतच, नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रित जमा होईल का, हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत eKYC संदर्भात काही नवीन अपडेट आहे का, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणी या नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे, हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकंदरीतच लाडक्या ताईंनो, तुमच्या मनातले सर्व प्रश्न, नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार, GR कधी येणार, 3 हप्ते एकत्रित येणार का, तुमच्या बरेच प्रश्न जे काही तुमच्या मनात आहे त्या सर्व प्रश्नांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असा असणार आहे. लाडक्या ताईंनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode, स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा महिना जसा संपला, लाडक्या ताईंच्या मनात, लाडक्या बहिणींच्या मनात बरेचसे प्रश्न निर्माण झाले की नोव्हेंबरचा हप्ता हा कधी येणार. नोव्हेंबरच्या हप्त्याला खास करून सर्वात महत्त्वाचा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात येत आहे की नोव्हेंबरच्या हप्त्याला उशीर होणार का, विलंब होणार का, कारण आचारसंहितेचे दिवस हे लांबणीवर गेलेले आहे. 21 डिसेंबर पर्यंत आचारसंहिता असणार आहे. 21 तारखेला नगर परिषदेचा निकाल जाहीर होणार आणि त्यानंतर आचारसंहिता ही संपणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की आचारसंहिता संपल्याच्या नंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे वितरित केल्या जाणार. पण पाहून घ्या लाडक्या ताईंनो, त्याच संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती समोर पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे नोव्हेंबरच्या महिन्यातच होणं अपेक्षित होतं. किंवा नोव्हेंबर महिन्यात एक GR प्रसिद्ध झाला असता, मागच्या महिन्यात सुद्धा 29 तारखेला GR प्रसिद्ध झाला होता आणि 5-6 तारखेपर्यंत त्याचं वितरण झालं होतं. या महिन्यात सुद्धा 29 तारखेच्या 30 तारखेच्या जवळपास GR येणं अपेक्षित होतं. आणि त्यानंतर एक माहिती अशी सुद्धा येत होती की नोव्हेंबर महिन्याचं वितरण हे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात होणार आहे.
पण लाडक्या ताईंनो, GR सुद्धा आलेला नाही आणि त्याचं वितरण सुद्धा झालेलं नाही. पुन्हा डिसेंबर महिन्याला सुरुवात झाली तरी सुद्धा अजून त्या संदर्भात GR आलेला नाही. तर नोव्हेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर कधी जमा होईल? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता हा वेळेवर वितरित होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायचं काही कारण नाही. आपण जसं पाहत आलो नेहमीप्रमाणेच मागच्या महिन्याचे पैसे पुढच्या महिन्यात 4 ते 5 तारखेच्या दरम्यान GR येतो आणि 10 तारखेपर्यंत त्याचं वितरण होते. पण मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे वेळेवर होणार आहे. 4 ते 5 तारखेच्या दरम्यान एक GR प्रसिद्ध करून 10 तारखेपर्यंत त्याचं वितरण होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, आचारसंहितेचा किंवा निवडणुकीचा तुमच्या लाडकी बहीण योजनेवर, तुमच्या वितरणावर कसलाही फरक पडणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण बाकीच्या ज्या योजना आहेत, श्रावणबाळ योजना असो किंवा संजय गांधी निराधार योजना असो, PM किसान योजना असो, बाकीच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजनांचे GR प्रसिद्ध करून निवडणुकीच्या काळात, आचारसंहितेच्या काळात त्यांच्या खात्यावर त्यांचे पैसे जमा सुद्धा झाले, त्यांचं वितरण संपलेलं आहे. उरला प्रश्न लाडकी बहीण योजनेचा, तर लाडकी बहीण योजनेचा सुद्धा GR लवकरच प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर, लाडक्या बहिणींच्या खात्यावर, पात्र असणाऱ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरच हे पैसे जमा होणार असल्याची एक माहिती समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. 10 तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर आता यासाठी कोण महिला पात्र असणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ऑक्टोबरचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना मिळाला होता, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता का? मला कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला बिलकुल विसरायचं नाही. तर ऑक्टोबरचा हप्ता ज्या महिलांना मिळाला होता त्या सर्वच महिला नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार. आणि त्यानंतर ज्या महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या तर त्यातल्या काही महिलांना ऑक्टोबर मध्येच लाभ मिळाला आणि काही महिलांची नावं, अशी माहिती येत आहे की ज्या महिला पात्र झाल्या होत्या पण त्यांची नावे उशिरा लाडकी बहीण योजनेमध्ये अपलोड करण्यात आली, त्यामुळे त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रित येऊ शकतो किंवा फक्त नोव्हेंबरचा हप्ता तरी त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो. म्हणजेच एकंदरीत ज्या महिला अपात्र झाल्या होत्या तर त्या महिलांना सुद्धा या महिन्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्याचे चान्सेस जास्त आहे. तर लाडक्या ताईंनो, आता लाडकी बहीण योजनेची eKYC संदर्भात काय नवीन अपडेट आहे? लाडक्या ताईंनो, eKYC करण्यासाठी तुम्हाला 31 डिसेंबर पर्यंत मुदत वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या महिलांनी eKYC केली नसेल त्यांनी लवकरात लवकर eKYC करून घेणे गरजेचे आहे. 31 डिसेंबर पर्यंत त्यांची शेवटची मुदत आहे, त्यानंतर त्यांना मुदतवाढ मिळणार नसल्याची माहिती समोर येत आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः ट्विट करून लाडक्या बहिणींना KYC करण्याचं आवाहन केलेलं आहे.
आणि ज्या महिलांना वडील नाही, पती नाही, त्यांनी आपली स्वतःची eKYC करून घ्यायची आहे आणि बाकीचे डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील ते डॉक्युमेंट त्यांनी अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायचे आहे आणि अंगणवाडी सेविका स्वीकारत नाही अशी कंप्लेंट सुद्धा लाडक्याताई करतायत. तर लाडक्याताईंना त्यांना आता आदेश आल्याची माहिती समोर येत आहे, त्यामुळे त्या स्वतः तुमच्याकडे डॉक्युमेंटची मागणी करणार आहे किंवा तुम्ही स्वतः अंगणवाडी सेविकेकडे आता डॉक्युमेंट नेऊन द्या, त्या तुमचे डॉक्युमेंट स्वीकारतील. eKYC संदर्भात सर्व माहिती तुमच्या लक्षात आली असेल. तर लाडक्या समोर निवडणुका असल्या कारणाने समोर डिसेंबर आणि जानेवारी निवडणुकाचे महिने असणार आहे, त्यामुळे या 2 महिन्याचे पैसे सुद्धा एकत्रित म्हणजे नोव्हेंबर धरून 3 महिन्याचे पैसे सुद्धा एकत्रित येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर ही माहिती कितपत खरी आहे हे आपल्याला वेळेवर समजणार आहे ज्यावेळेस आपल्या खात्यावर पैसे जमा होईल. पण लाडक्या ताईंनो, मिळालेल्या माहितीनुसार तुमच्या खात्यावर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते हे एकत्रित येऊ शकते. पण लाडक्या ताईंनो, तुम्हाला अशी मागणी करायची आहे की आमच्या खात्यावर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे समोर सुद्धा आचारसंहिता असणार आहे आणि आचारसंहितामुळे जर नोव्हेंबरच्या हप्त्याला उशीर झाला असेल तर बाकीचे हप्ते सुद्धा तुम्हाला उशिराच मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्ही आताच अशी मागणी करायची आहे की आमच्या खात्यावर जानेवारी पर्यंतचे पैसे 4500 रुपये एकत्रित जमा करण्यात यावे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, ही मागणी तुमची लवकरच पूर्ण होऊ शकते, कारण लाडक्या ताईंनो समोर आचारसंहिता आणि निवडणुका ही जानेवारी पर्यंत राहणारच आहे. या निवडणुकीच्या काळात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते, तुमची मागणी पूर्ण होऊ शकते आणि तुम्हाला 3 हप्ते सुद्धा एकत्रित मिळू शकते. त्याचसोबत लाडक्या ताईंनो, मागच्या वर्षी निवडणुकीच्या अगोदर जे 2100 रुपये देण्याचं आश्वासन तत्कालीन राज्य सरकारने दिलं होतं ते सुद्धा तुम्ही मागणी करायची आहे की आमच्या लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 1500 वरून 2100 रुपये करावे, असे प्रत्येक लाडक्या ताईंनी आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करायची आहे. लाडक्या ताईंनो, या निवडणुकीच्या काळातच तुमची ही सुद्धा मागणी पूर्ण होऊ शकते, तुम्ही फक्त जोरदार आवाज उठवायला पाहिजे. लाडक्या ताईंनो, आमच्याकडून आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत की तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या मानधनात लवकरच वाढ व्हावी. तुम्ही सुद्धा लाडक्या ताईंनो पूर्ण आवाज उठवायला पाहिजे. आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये प्रत्येक लाडक्या ताईंनी 2100 रुपये द्यावी अशी विनंती करायची आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीच्या आणि आताच्या घडीच्या ज्या काही अपडेट्स आहेत ते आपण थोडक्या शब्दात पाहून घेतलेले आहेत. आशा करतो की तुम्हाला सर्व माहिती सविस्तरपणे समजली असेलच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.